नमस्कार, मी Hemant Mone. आपण विनोबांच्या गीता प्रवचनांसंबंधीची चर्चा काही भागात करीत आहोत. आजचा भाग 18वा. ह्या भागामध्ये दैवी आणि आसुरी संपत्तीचा विचार केलेला आहे. हा विचार गीतेच्या 16व्या अध्यायामध्ये आहे, पण विनोबा म्हणतात की हा एक प्रकारे परिशिष्ट रूप अध्याय आहे, कारण 15व्या अध्यायापर्यंत आपण जीवनाचं शास्त्र पाहिलं. कर्म आणि भक्ती या दोन अंगांचा विस्तृत विचार 12व्या अध्यायापर्यंत झाला. अध्याय क्रमांक 16 ते 15मध्ये ज्ञानाचा विचार असल्यामुळे तत्त्वज्ञान महत्त्वाचं आहे. साधना त्याच्यानंतर आहे. देहापासून आपण वेगळे आहोत आणि म्हणून देहासक्तीमध्ये आपण गुंतून पडता कामा नये, हा विचार 13व्या अध्यायाच्या निरूपणात आपल्याला सांगितला गेला. हा विचार अर्थातच मोठा आहे, महान आहे. देहाचं बंधन सोडण्याची शक्ती या विचारामध्ये आहे. अर्थात लक्षावधीमध्ये एखाद्यालाच हे महत्प्रयासानं जमू शकतं. मी आत्मा आहे आणि आत्मा कोणत्याही क्रियेचा कर्ता नाही, कर्म नाही आणि कोणत्याही क्रियेचा प्रेरकही नाही, हा विचार पचनी पडला तर गुणातीत होण्याची पात्रता आपल्या अंगी येईल. ही सृष्टी नाना रूपं धारण करते, त्यामुळे काय होतं, आपल्याला भेद दिसतो पण तो खरा नाही. एकच परमात्मा नाना रूपांनी नटलेला आहे हे उमगलं तर मग भेद कसला? सर्वत्र वासुदेव पुरुषोत्तमच आहे, हाच वेदांत आणि हाच 15वा कळसाध्याय. पुरुषोत्तम योग आपल्याला किती भावला यापेक्षा कर्म, भक्ती, आत्मज्ञान इत्यादीचं तत्त्वज्ञान आपल्यामध्ये किती उतरलं हे समजायला मार्ग कोणता? तो मार्ग म्हणजे आपल्याला आपल्यातील सद्गुणांची प्रभा किती फाकली हे समजून घ्यायला पाहिजे. सद्गुणांची समज आणि सिद्धी याचं प्रतिबिंब आपल्या वर्तनामध्ये, वागण्यामध्ये किती उतरलं ते पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी 16व्या अध्यायामध्ये 26 गुण सांगितले आहेत. हा गुणसमुच्चय हीच दैवी संपत्ती आहे. यामध्येही गुणांच्या क्रमाला महत्त्व आहे. पहिला अनिवार्य गुण म्हणजे निर्भयता, यालाच अभय असं म्हटलं आहे. निर्भयता नसेल तर कोणत्याच गुणांचा विकास आपल्याला करता येणार नाही किंवा होणार नाही. त्याशिवाय सत्यनिष्ठा टिकणारच नाही. चित्तशुद्धी, निर्भयतेशिवाय होणं शक्य नाही. देह नाश पावेल पण आत्मा अमर आहे, म्हणून माणसाने कोणत्याही प्रकारचं भय बाळगता कामा नये. केवळ कायद्याने अशांतीचा नाश होणार नाही. म्हणून प्राचीन भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याच्यापेक्षा महत्त्व कशाला होतं किंवा भर कशावर होता? जास्त भर समाज निर्भय बनण्यावर होता. आसुरी गुणांशी लढायचं असेल ना, तर अभय हाच दैवी गुणांचा सेनापती असला पाहिजे, तो पुढे असला पाहिजे, तो प्रथम आहे. या अभयरूपी सेनापतीद्वारा विजय आपल्याला मिळवता आला पाहिजे. परंतु अहंकाराचा वारा लागला तर मग सगळंच मुसळ केरात जाणार. म्हणून सर्व गुणांमध्ये शेवटी नम्रता हा गुण आपल्याला ठेवता आला पाहिजे किंवा नम्रता ठेवली पाहिजे. विनय म्हणजे नम्रता हा सद्गुण हे टिकवून ठेवेल सगळं. अभय आणि नम्रता यांना आगगाडीची उपमा आपल्याला द्यायची झाली ना, तर अभय म्हणजे इंजिन आणि नम्रता म्हणजे गार्ड आहे. या दोन गुणांखेरीज दैवी संपत्तीचा इतर गुणांचं किंवा अन्य गुणांनाही महत्त्व आहे. कुठले गुण? उदाहरणार्थ आता शरीर परिश्रम, ज्याला यज्ञ म्हणतात, आणि इंद्रियांवर नियंत्रण म्हणजे निग्रह. इंद्रियांचा वापर करताना कासवाचं उदाहरण दिलं आहे. कासव काय करतं? अनुकूल परिस्थितीत तो आपली इंद्रिय म्हणजे पाय हे अनुकूल परिस्थितीत मोकळे सोडतो आणि संकटप्रसंगी ओढून घेतो. त्याप्रमाणे काय करायला पाहिजे आपण? भोगाच्या वेळी इंद्रिय आवरून घ्यायला पाहिजे, ती आवरून घ्यावी. पण ज्ञानसाधना करताना ती वापरायला पाहिजेत आपण, म्हणजे हे भान आपल्याला असलं पाहिजे. माणूस अनेक प्रकारचा आणि विशेषतः धनाचा संग्रह करतो. ही जी संग्रहाची वृत्ती आहे ना, त्याला परिग्रह असं म्हणतात. हे धन प्रवाहित झालं पाहिजे. म्हणजे मग काय होतं, धनाचं द्रव्य बनतं. आपण द्रव्य शब्द वापरतो ना, द्रव्य म्हणजे वाणे. दान किंवा दातृत्व आपल्यामध्ये पाहिजे, कारण माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. म्हणूनच दान किंवा दातृत्वामागे समविभाजनाचं तत्व आहे. आता स्वाध्याय म्हणजे काय? पारमार्थिक ग्रंथांचं नित्य परिशीलन करणं, वाचणं हा स्वाध्याय आहे. अशा ग्रंथांचं सार आपल्याला ग्रहण करायचं आहे. आता रुजुता हा सत्वगुणाचा सोपा, ह्या सत्वगुणाचा सोपा अर्थ आपल्याला म्हणजे सरळपणा किंवा सरळपणा वाकडेपणा नाही असा शब्द आहे. ह्या रुजुतेला पर्यायी शब्द अर्जुन आहे. अर्जुन शब्द जो आहे ना, तो त्या रुजुतेवरनं म्हणजे सरळपणावरनंच आलेला आहे. त्याच्यापुढे आपल्याला एक गुण सांगितले, तो आहे तप. तप म्हणजे शरीराला पीडा देणे नाही, त्रास देणे असा अर्थ नाही.
नाहीतर काय होईल, जिममध्ये जाऊन केलेल्या व्यायामालाच तप म्हटलं जाईल, कारण आपण शरीराला त्रास देतो ना तिथे. साधकांसाठी तपाची साधना ब्रह्मप्राप्तीकरता असली पाहिजे किंवा झाली पाहिजे. पण सामान्य जनांसाठी तप याचा अर्थ काय बरं? सेवा कार्यात देह आपला वापरणे, चंदनाप्रमाणे देह झिजवणे हा अर्थ त्यामध्ये आहे. जो आपल्यावर प्रेम करतो त्याच्यावर आपणही प्रेम करतो. या प्रेमाला काय म्हणतात? अनुरोधी प्रेम असं म्हणतात. या प्रेमाने फार तर संसार बरा होईल, शांतता नांदेल, पण समाजात आमूलाग्र बदल हा घडणार नाही. आणि तो जर घडवायचा असेल ना तर सद्गुणनिष्ठा समाजात आपल्याला रुजवायला पाहिजे. ती रुजवायची असेल तर आपल्याला शत्रूवरही प्रेम करता आलं पाहिजे, ज्याला प्रतिरोधी प्रेम असं म्हणतात. नैतिक बदल जो आहे तो घडवण्याची शक्ती ह्या प्रेमामध्ये आहे. काया वाचा मने शांती असली पाहिजे. म्हणजे शांती हा पण एक सद्गुण आपल्याला जोपासायचा आहे. याला ना समुद्राचं उदाहरण दिलं जातं. उन्हाळ्यात नद्या आटतात, पण समुद्र आटतो का? नाही. पावसाळ्यात नद्यांना पूर येतो, पण समुद्र वाढतही नाही आणि कमी होत नाही. बाह्य परिस्थिती अनुकूल किंवा प्रतिकूल, हे ती कशीही असली ना तरी मनशांती बिघडू न देणं, मनाचा क्षोभ किंवा उद्रेक न होऊ देणं म्हणजे शांती. काम हा एक मोठा शत्रू आहे. काम म्हणजे काय? काम म्हणजे इच्छा, लोभ, अपेक्षा. आता ही पूर्ती झाली नाही तर आपल्याला राग येतो, म्हणजे क्रोध उत्पन्न होतो. आणि जर पूर्ती झाली तर मग लोभ उत्पन्न होतो. म्हणून क्रोधाचं जे मूळ आहे काम, ते समूळ नष्ट केलं पाहिजे. यालाच अक्रोध असं म्हणतात. त्याग हा पण सद्गुण आहे, पण त्याग कशाचा हे महत्त्वाचं आहे. अहंकाराचा किंवा मीपणाचा असा कर्मफलाचा त्याग तोही केला पाहिजे आपल्याला. देहबुद्धीचा त्याग ही त्याच्या पुढची पायरी आहे. असं पहा की सत्य आणि असत्य हे नुसते विरुद्ध अर्थाचे शब्द नाहीत. जगात मुख्य दोष असत्य आहे आणि सत्य हेच एकमेव नैतिक तत्व आहे. ज्यांचे सगळे व्यवहार असत्यावर उभारलेले असतात ना, त्यांनाही सर्वत्र सत्याचाच व्यवहार अपेक्षित असतो. असत्य हा सर्वात मोठा अधर्म आहे. हा जोपर्यंत आपण विस्थापित करीत नाही असत्य, तोपर्यंत सत्यचरणाचे किंवा सत्य आचरणाचे महत्त्व आपल्याला पटणार नाही. सौजन्य हा आणखीन एक गुण आहे. म्हणजे काय? गुण खेचून घेण्याची वृत्ती. दुसऱ्याचे गुण आपल्याला पाहता आले पाहिजेत. मनुष्य काय करतो? देहबुद्धीमुळे विषयासक्त होतो, पण आपल्याला योग्य विषयाचं ग्रहण करता आलं पाहिजे. अयोग्य विषयांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. ह्या गुणालाच आपण अलुब्धता किंवा गीतेने अलुब्धता असं म्हटलं आहे. दुसऱ्याचं दुःख आपल्याला दूर करायचं आहे, ते दूर करण्याची तळमळ असणं म्हणजे दया. दया, प्रेम आणि करुणा जीवनात भरून राहिले पाहिजे आणि आपल्याला त्याचं प्रतीक हे दिसलं पाहिजे आपल्या व्यवहारामध्ये. आपल्याला अपयशानं खचून जायचं नाही आणि यशाने उन्मत्तही व्हायचं नाही, याचं भान, धैर्य. कोणाचाही द्रोह न करणे, स्पर्धारहित जीवन जगणे, प्रत्येक कामाची प्रतिष्ठा राखणं म्हणजेच काय? द्रोह न करणं, ह्याला अद्रोह असं गीतेने म्हटले. असं पहा, या सर्व गुणांनी आपल्यामध्ये अंतर्बाह्य पवित्रता येईल. हे सर्व सद्गुण म्हणजे गुणाचा नुसता समूह नाही, तर ही सद्गुणांची सेना आहे. आता सेना म्हटलं की लढाई आली ना. ह्या सद्गुणांच्या सेनेला कोणाशी लढायचं आहे? दुर्गुणांच्या सेनेशी लढायचं आहे. भगवंतांनी एक दिलासा दिला आहे की या सर्व जे गुण आहेत ना, या सर्व गुणांना भगवंतांनी दैवी संपत्ती म्हटलेली आहे. दैवी संपत्ती म्हणजेच मुळात असलेली. भगवान सांगतात की ही दैवी संपत्ती तुझ्यापासून आहे, तुझ्याकडे आहेच पहिल्यापासून, ती बाहेरून आणायची गोष्ट नाही आहे. जसं एखादं बीज म्हणजे बी असते ना, त्या बीजातूनच मूळ, फांद्या इत्यादी तयार होतात. त्याप्रमाणे तू भिवू नकोस, कारण काय, हे सद्गुण घेऊनच तू जन्माला आलायस. मुळातच तुझ्याकडे सद्गुण आहे, तेच बीज आहे. आता फक्त त्याचा आविष्कार तुला करायचा आहे, म्हणजे मॅनिफेस्टेशन करायचं आहे. ते वृद्धिंगत करणं आवश्यक आहे, कारण तुला दुर्गुणांशी दोन हात करायचे आहेत, लढायचं आहे, आसुरी सेनेशी लढायचं आहे, आसुरी संपत्तीशी दोन हात करायचे आहेत. आता आपल्या मनात असा प्रश्न येऊ शकतो किंवा येतो कदाचित की सद्गुणांना दैवी संपत्ती म्हणणं हे ठीक आहे, पण दुर्गुणांना संपत्ती का म्हटलं आहे?
कारण ती दुर्गुण आहेत, मग ती कशी संपत्ती? हे बघा, आपण संपत्तीचा अर्थ चांगली बाजू असाच गृहीत धरतो खरं म्हणजे, परंतु संपत्ती म्हणजे प्रकृती किंवा वृत्ती, ती बरी वाईट कशीही असू शकते. वृत्ती वाईट पण असते, वृत्ती चांगली पण असते. अवैध मार्गाने जो पैसा मिळवला, जे धन मिळवलं, त्याला आपण काळा पैसा म्हणतो ना. पण पैसा कसाही जरी मिळवलेला असला तरी त्या व्यक्तीच्या दृष्टीने ती संपत्तीच असते ना, असते की नाही? तर असा हा दैवी संपत्ती आसुरी संपत्तीचा अध्याय. तर ह्या अध्यायामध्ये आपल्याला दुर्गुणांच्या सेनेशी लढायचं आहे. म्हणजे हे दुर्गुण कोणते, त्यांनी मानवी आयुष्याचा कसा विचका होतो, त्यामुळे मनुष्य दुर्गतीला कसा प्राप्त होतो आणि आडमार्ग टाळण्यासाठी काय करावं, हे 16व्या अध्यायाच्या उत्तरार्धात सांगितलं आहे. आपण ते पुढच्या लेखामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.